बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10, बे साहे 12, बे साते 14, बे आठे 16, बे नवे 18, बे दाहे 20. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक 12, तीना पाचे 15, तीन साहे 18, तीन साते 21, तीना आठे 24, तीन नवे 27, तीन दाहे 30. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चोक 16, चारा पंचे 20, चार साहे 24, चार साते 28, चारा आठे 32, चार नवे 36, चार दाहे 40. पाच एके पाच, पाच दुने 10, पाच त्रिक 15, पाच चोक 20, पाचा पाचा 25, पाच साहे 30, पाच साते 35, पाचा आठे 40, पाच नवे 45, पाच दाहे 50. सहा एके सहा, सहा दुने 12, सहा त्रिक 18, सहा चोक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36.
सहा सहा 36.
सहा साते 42.
सहा साते 42.
सहा आठे 48. सहा नवे 54.
सहा नवे 54.
सहा दाहे 60.
सहा दाहे 60.
सात एके सात.
सात एके सात.
सात दुने 14.
सात दुने 14.
सात त्रिक 21.
सात त्रिक 21.
सात चौक 28.
सात चौक 28.
साता पाचा 35.
साता पाचा 35.
सात सहे 42.
सात सहे 42.
साती साती 49.
साती साती 49.
साती आठी 56.
साती आठी 56.
सात नवे 63.
सात नवे 63.
सात दाहे 70.
सात दहा 70.
आठ एके आठ.
आठ एके आठ.
आठ दुने 16.
आठ दुने 16.
आठ त्रिक 24.
आठ त्रिक 24.
आठ चौक 32.
आठ चौक 32.
आठा पंचे 40.
आठा पंचे 40.
आठ सहे 48.
आठ सहे 48.
आठी साती 56.
आठी साती 56.
आठी आठे 64.
आठी आठी 64.
आठ नवे 72.
आठ नवे 72.
आठ दाहे 80.
आठ दहा 80.
नऊ एके नऊ.
नऊ एके नऊ.
नऊ दुने 18.
नऊ दुने 18.
नऊ त्रिक 27.
नऊ त्रिक 27.
नऊ चौक 36.
नऊ चौक 36.
नवा पाचे 45.
नवा पाचे 45.
नऊ सहे 54.
नऊ सहे 54.
नऊ साते 63.
नऊ सहे 63.
नवा आठे 72.
नऊ आठे 72.
नवा नवा 81.
नवा नवा 81.
नऊ दाहे 90.
नऊ दहा 90.
दहा एके दहा.
दहा एके दहा.
दहा दुने 20.
दहा दुने 20.
दहा त्रिक 30.
दहा त्रिक 30.
दहा चौक 40.
दहा चौक 40.
दहा पाचे 50.
दहा पाचे 50.
दहा सहे 60.
दहा सहे 60.
दहा साते 70.
दहा साते 70.
दहा आठे 80.
दहा आठे 80.
दहा नवे 90.
दहा नवे 90.
दहा दाहे 100.
दहा दहा 100.